अकोले तालुक्यातील रुभोंडी येथील शेतकऱ्यांना शेतीविषयक आणि शेतीमालाविषयी तसेच शेतीमालाला योग्य बाजारभाव कसा मिळावा यासाठी जंगल मोती शेतकरी उत्पादक कंपनीचे संस्थेचे संस्थापक संदीपजी हळकुंडे यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी शेतकऱ्यांनी देखील मोठं समाधान व्यक्त केलं. अकोले तालुक्यातील रुंभोडी येथील शेतकऱ्यांना शेतीविषयक आणि शेतीमालाला कसा चांगला बाजारभाव मिळेल या संदर्भामध्ये मार्गदर्शन जंगल मोती शेतकरी उत्पादक कंपनीचे संस्थापक संदीपजी हळकुंडे यांनी केलं आहे. शेतकऱ्यांच्या मालाला शाश्वत हमीभाव नसल्यामुळे शेतकरी मेटाकुटीला आलाय, परंतु शहरी भागामध्ये आजही ग्राहकांपर्यंत तोच माल चढ्या भावानं जातोय. याचं नेमकं कारण काय? शेतकऱ्यानं आपल्या शेतामध्ये कोणती पिकं आणि कशा पद्धतीनं घेतली पाहिजेत, तसेच कशा पद्धतीनं ती विकली गेली पाहिजेत याचं विस्तृत मार्गदर्शन श्री हळकुंडे यांनी शेतकऱ्यांना केलं आहे. जंगलमोती शेतकरी उत्पादन संस्थेच्या मार्फत शेतकऱ्यांचा माल हा मोठ्या शहरामध्ये आणि विदेशामध्ये देखील जाऊन तो विकून शेतकऱ्यांना आपल्या मालाचा चांगला मोबदला मिळवून देण्याची ग्वाही यावेळी हळकुंडे यांनी दिली आहे. अकोले तालुक्यातील रुंभोडी येथील विविध कार्यकारी सोसायटीच्या सभागृहामध्ये या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी अमृतसागर दूध संघाचे संचालक गोरक्ष शेठ मालुंजकर, उपसरपंच बाळासाहेब मालुंजकर, प्रगतशील शेतकरी संतोष शेठ लोहटे, भाऊराव मालुंजकर, अतुल लोहटे, संग्राम मालुंजकर, दौलत मालुंजकर आणि रुंभोडी पंचक्रोशीमधील शेतकरी इथे उपस्थित होते.
मी संग्राम मालुंजकर, राहणार रुंभोडी. आज रुंभोडी येथे श्री संदीप बबनराव हळकुंडे का जे अध्यक्ष संस्थापक जंगलमोती शेतकरी प्रोड्युसर फार्मर प्रोड्युसर कंपनी जे इथे आले आणि आम्हाला शेतकरी प्रोड्युसर कंपनी बद्दल काही माहिती दिली का, जी माहिती आम्हाला भविष्यामध्ये फारच अत्यंत महत्त्वाची आणि उपयुक्त आहे. का ज्यामध्ये त्यांनी आम्हाला सांगितलं आहे की जे शेतकरी आपल्या शेतामध्ये पारंपरिकरित्या शेती करतात आणि खूप सारे खत व्यवस्थापन वरती खर्च करतात किंवा रासायनिक खत औषधांवरती खर्च करतात, तो खर्च कसा कमी करता येईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे शेतकरी आहेत का जे ज्यांना पिकवणं माहीत आहे पण विकणं माहीत नाही, तर हे विकणं कसं आहे किंवा कसं विकता येईल हे शेतकरी प्रोड्युसर कंपनीमार्फत कशी त्याची प्रोसेस आहे ती प्रोसेस त्यांनी सांगितली. आणि त्या शेतकरी प्रोड्युसर कंपनीमध्ये आपला शेतकऱ्यांचा सहभाग कसा घेता येईल किंवा त्याचे शेअर होल्डर कसं बनता येईल त्याबद्दल त्यांनी आज आम्हाला खूप चांगली अशी माहिती त्यांनी सांगितली, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
सचिन खरात, C 24 तास, अकोले.
सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.